बिनधास्त घाबरू नका, आम्ही आहेत. काय टेन्शन, तू टेन्शन नको घेऊ.
काय नाही काय नाही, तू टेन्शन नको घेऊ.
हा,
माझं नाव फक्त विचारतो कोणा कुठल्या पण पोलिसाला, एवढं.
आपल्या फेसबुक लाईव्ह मध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आणि ती काही रिक्षा चालक आहेत, त्यांना काहीतरी प्रश्न आपल्यासमोर मांडायचे. चला विचारू काय बोलतात ते.
हां,
कोण तुम्ही बोलत होतात सर काहीतरी?
नाही मी बोलतो, मी काय म्हणतो, आता जे आता जे भाजीवाले वगैरे फ्रूटवाले जरा रस्त्यावर आले तर आमच्या रिक्षा या लाईनला आहेत, गाडी टर्न मारायला सुद्धा प्र प्रॉब्लेम होतो.
हा बोला.
आणि त्याच्यामुळे काय माहिती आहे का, नगरपालिकेवाले सुद्धा काही करत नाही, त्यांना बा रस्त्यावर आणून बसवलं आहे. तो पण लाय, तो पण फोटो काढून घे. बघ ना आता रस्ता सगळा रस्ता काबीज केला आहे.
आता होऊ शकते सध्या वटपौर्णिमा आहे त्यामुळे त्यांचंही रोजच.
नाही नाही, रोजच असतात. आम्ही वटपौर्णिमेचं नाही सांगत, रोजच रोजच हे चालू आहे. ते याच्या विरोधात तुझा का नगरपालिकेने काहीतरी कारवाई केली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
चालेल चालेल, आपण तुमच्या आता तुम्ही बोललात तर ते नक्की पोहोचणार त्यांच्यापर्यंत.
हां हां, आणि तुला पण शुभेच्छा.
धन्यवाद.
स्वप्नाली, आडनाव काय?
सपकाळे.
सब काय स्वप्नाली सोबत तुला.
तुम्ही चांगला काम करता यामुळे तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हां.
पावसाचा वेग हा वाढतच चाललाय.
मी जे सांगितलं, मी शेतकरी आहे, पेरू मुठे कधी निघतात पेरू हे दाखवा, का माहिती आहे का, हे पण लोकांना पाहण्यासारखं आहे.
हो दाखवणार.
मुठे कधी निघतात, पेरू कधी ओरडतात, माशांची ओळखण कधी लागते, हे पण लोकांच्या परत पोहोचू द्या.
चालेल नक्की.
हे दाखवा.
हो हो नक्कीच नक्की.
चल मग.
चला थोडस वरती जाऊया, या साईडला जाऊ, जायला रस्ता असेल तिथे जाऊया. चालू करू? स्टार्ट आहे ना? आपले बदलापूरमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते आणि परत एकदा आठवण करून देते की माझा हा पहिला लाईव्ह आहे आपले बदलापूर फेसबुक पेजसोबत. सो काही चुकलं तर माफ करा. आणि आता परिस्थिती दाखवायची हेच आहे की सध्या पाऊस आलेला आहे आणि आपण जो विषय वारंवार मांडतोय की बदलापूर रेल्वे स्थानकावरती शेडचे काम झालेले नाहीये. आता तुम्ही बघू शकतात खरंच प्रवाशांना थोडंसं भिजतच प्रवास करावा लागतोय. तर आपण बदलापूरकरांकडनं मी अपेक्षा करू शकते, म्हणजे असं प्रशासनाला मी विनंती करू शकते की लवकरात लवकर शेडचे काम हे पूर्ण करावे, कारण आपला प्रवासी हा भिजतच प्रवास करतोय आणि इवन त्यांना एवढंच नाही तर ऑफिसमध्ये जाऊनही भरपूर कामं करावी लागतात. तर लवकरात लवकर जर शेडचे काम हे पूर्ण झाले तर प्रवाशांना थोडासा काहीतरी दिलासा मिळेल. आणि त्याचबरोबर आपल्याकडे अजून काही प्रश्न आले होते रेल्वे स्थानकाबद्दल की रेल्वे स्थानकावरती एस्केलेटर हे अजून सुविधा वाढवण्यात यावी, कारण संख्याही वाढत चालली आहे प्रवाशांची. सो त्यामुळे थोडासा मराठी भाषेचा प्रभाव कमी आहे माझ्यामध्ये असे भरपूर कमेंट येत आहेत, बट होईल हळूहळू. शेवटी हिंदी पण आपली एक राष्ट्रभाषा आपण बोलू शकतो. तर चला बघूया, बोलताना काही चुका होऊ शकतात तर कृपया सांभाळून घ्या. मी पण तुमच्यातलीच एक आहे आणि प्रयत्न करते की लाईव्हद्वारे तुमच्यापर्यंत काय असेल ती परिस्थिती पोहोचवण्याचा. कोणी भेटतंय का प्रवासी बघू आपण इथं फीडबॅक घेण्यासाठी. इथे आहेत एक दोन जण. पुढे जायचं असं कर शेवटचं. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, म्हणजे शेड नसल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो प्रवाशांना. अपेक्षा करतो की लवकरात लवकर इथे शेड बसवण्यात येतील आणि आपल्या प्रवाशांना असं विदाऊट शेडमध्ये म्हणजे भिजत भिजत प्रवास नाही करावा लागणार याची दक्षता घेतली जाईल. आता इथे परत चेहरे बघण्यासारखे राहणारे लोकांचे, कारण ते नॉर्मली श्रद्धा मॅमला ओळखतात. मी फर्स्ट टाइम लाईव्ह घेते त्यामुळे मला ओळखत नाही. हाय मॅम, आपले बदलापूर फेसबुक पेज बघतात तुम्ही? नाही बघत? ठीक आहे. मी स्वप्नाली आहे, आपले बदलापूरच्या फेसबुक पेजमधून आपण लाईव्ह करतोय. तुम्ही काय आता ऑफिसला जातायत का? ओके. आणि आज काय म्हणजे पाऊस आहे तरी पण जावंच लागणार आहे या टाईपमध्ये का? ठीक आहे, चला बघूया. काही हरकत नाही, लोक मला ओळखत नाहीत अजून, त्यामुळे असे प्रसंग येणारच आपल्यासोबत. चला तर मग पुन्हा एकदा आपले बदलापूरमधून मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं स्वागत करत होते, बट आता भरपूर वेळ झालेला आहे आणि आपण बघू शकतो प्रवासीही त्यांच्या त्यांच्या वाटेला लागलेले आहेत. आणि मेन म्हणजे जास्त करून लोक इथे मला कोणी ओळखत नाही आहे, बट प्लीज जास्तीत जास्त व्हिडिओला फॉरवर्ड करा, कारण आता आपले बदलापूर फेसबुक पेजद्वारे तुम्ही भ वारंवार माझा चेहरा हा बघतच जाणार आहे. आणि मी प्रयत्न करेल की जास्तीत जास्त ज्या बातम्या आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. आज हा माझा फर्स्ट लाईव्ह होता. खरंच जर तुमचे काही फीडबॅक असतील स्वप्नालीबद्दल, आपले फेसबुकच्या पेजबद्दल, तर तुम्ही ते नक्कीच सांगा आणि शेअर करत राहा व्हिडिओला. असाच सपोर्ट माझ्यासोबतही असू द्या, जसा सपोर्ट तुम्ही श्रद्धा मॅमसोबत देत आलेले आहात. सो धन्यवाद.
आणि शेवटी जाता जाता कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, बदलापूरमधला सर्वात आवडता वडापाव तुमचा कुठे मिळतो किंवा तुम्हाला कुठला वडापाव सगळ्यात जास्त आवडतो. हे एक थोडंसं म्हणजे इंटरॅक्शन होईल, आवडीनिवडी आपल्याला माहिती पडतील. चला तर मग भेटूया पुढच्या फेसबुक लाईव्हमध्ये. तोपर्यंत मी स्वप्नाली आणि आपल्यासोबत आज आपला व्हिडिओ शूट ज्यांनी कव्हर केलेला आहे ते म्हणजे तन्मय सर. तर आम्ही दोघंही तुम्हाला खूप खूप धन्यवाद करतो. Thank you.